तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकत असाल की एक्स वाय झेड कंपनीचा I P O आलेला आहे, पण हा I P O नेमकं असतं तरी काय? तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत I P O म्हणजे नेमकं काय, I P Ola apply करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्याला अप्लाय करण्याची प्रोसेस नेमकी कशी आहे आणि I P ओमधून आपण पैसे कशा पद्धतीने कमवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण या चॅनलवरती आपण फायनान्स आणि स्टॉक मार्केट संबंधीचे नवनवीन व्हिडिओ बघत असतो, तेही अगदी सोप्या भाषेत. चला तर मग सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊया की I P O म्हणजे नेमकं काय. बघा, I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. म्हणजे एखादी कंपनी आहे आणि त्या कंपनीला पहिल्यांदाच शेअर जे आहेत ते विक्रीसाठी आणायचे आहेत मार्केटमध्ये, तर त्यावेळेला ती कंपनी काय करते, I P O आणते. ठीक आहे. आणि मग त्या कंपनीचा काही पर्टिक्युलर भाग असेल तो काय होतो, पब्लिक होतो आणि मग जे लोक त्याचे शेअर्स विकत घेतात ते काय होतात, त्याचे शेअर होल्डर होतात. ठीक आहे. म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये लिस्ट असणारी प्रत्येक कंपनीने अगोदर काय आणलेला असतो, I P O आणलेला असतो. ठीक आहे. म्हणजे नेमका आता I P O तुम्हाला समजला असेल. आता कंपनी I P O का आणते, तर कंपनीला फंडची गरज असते साहजिकच, बरोबर. मग त्या फंड कशासाठी लागतो, त्याच्यासाठी वेगवेगळे कारणे असतात की जसं की एखादा नवीन प्रोजेक्ट असेल त्यासाठी फंड लागू शकतो, कंपनीकडे काही कर्ज असू शकतं ते फेडण्यासाठी लागू शकतो, किंवा बिझनेस वाढवायचा असेल त्यासाठी कंपनीला फंडची गरज पडू शकते. असे बरेचसे कारण असू शकतात. म्हणजे महत्त्वाचं कारण काय आहे की कंपनीला फंड हवा असतो, बरोबर. मग त्यावेळेला कंपनी काय करते, तिचा काही भाग विकते, पब्लिक करते. ठीक आहे. आणि मग I P O through काय करू शकतात, वेगवेगळे लोक त्याला खरेदी करू शकतात. म्हणजे लोन घेण्याऐवजी कंपनी काय करते, पब्लिककडून पैसे गोळा करते शेअर्स विकून. ठीक आहे. म्हणजे आता I P O का आणतो हे तुम्हाला समजलं असेल. मग आता हा जो I P O आहे मार्केटमध्ये येण्याची काही प्रोसेस असते, बरोबर. मग ती प्रोसेस नेमकी काय आहे बघा. तर कुठलीही कंपनी असेल तर ती काय करते बघा, सेबीकडे तिची माहिती दाखल करते कंपनीची, बरोबर. आणि मग सेबीच त्या कंपनीला काय करते, अप्रुव्हल देते, जे काय नियम असेल त्याची तपासणी करून परवानगी. म्हणजे I P O मार्केटमध्ये येण्या अगोदर त्या सगळ्या गोष्टी कंपनीच्या कोण बघतं, सेबी बघतं. आपण सेबीच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं होतं की जर एखादी कंपनी असेल आणि तिने जर काही चुकीची माहिती दिली I P O आणण्याच्या वेळेस, तर तो I P ओसुद्धा थांबवण्यात येतो सेबीकडून, जेणेकरून गुंतवणूकदारांचं नुकसान व्हायला नको. ठीक आहे. मग ही सगळी माहिती कोणाकडे जाते, सेबीकडे जाते. सेबीचं अप्रुव्हल मिळतं. त्याचबरोबर प्राइस बँड ठरवते. आता प्राइस बँड म्हणजे काय की जो शेअर आहे कंपनी मार्केटमध्ये आणणार आहे, मग त्या I P ओमध्ये काही नंबर ऑफ शेअर्स असतात एका लॉटमध्ये, मग त्या एका शेअरची किंमत किती आहे, तर मग त्याची कमीत कमी आणि जास्तीत जास्त अशा दोन किमती ठरवल्या जातात. उदाहरणार्थ समजा नव्वद रुपये आणि शंभर रुपये.
म्हणजे नव्वद ते शंभर रुपये असा त्याचा प्राईस बँड ठरवलेला आहे. म्हणजे ज्या लोकांना ॲप्ली अप्लाय करायचं असेल I P ओसाठी ते काय करू शकतात, नव्वद रुपयापासून शंभर रुपयापर्यंतची किंमत टाकू शकतात. कुणी म्हणेल मला नव्वद रुपयाला घ्यायचा, कुणी म्हणेल पंच्याण्णव, कुणी म्हणेल शंभर. ठीक आहे, तर अशी काय आहे त्याची प्राईस बँड ठरवला जातो त्या कंपनीनुसार, जे पण त्याचा प्राईस बँड असेल तो. ठीक आहे, प्रति शेअर ती किंमत ठरवल्या जाते. ठीक आहे, त्यानंतर बघा I P O open जो असतो तो तीन चार दिवस असतो जनरली, आणि मग त्या तीन चार दिवसामध्ये लोक काय करू शकतात, I P Ola apply करू शकतात. आणि त्यानंतर मग अलॉटमेंट होते. अलॉटमेंट म्हणजे काय की कुणाला तो I P O मिळाला, कुणाला नाही मिळाला, बरोबर. मग आता त्याचं डिमांड जेवढं आहे ना त्यानुसार काय होतं त्याची I P O जो आहे बघा, म्हणजे ॲक्च्युली काय होतं की बऱ्याच वेळेला डिमांड खूप जास्त असते, बरोबर, आणि नंबर ऑफ शेअर्स तेवढे नसतात. मग अलॉटमेंट सगळ्यांनाच मिळणार का? तर नाही, नक्कीच काही लोकांना मिळणार, काहींना नाही मिळणार. कारण इथे असं नाही आहे की कोणीतरी अप्लाय केलं त्याला मिळणारच, कारण कंपनीने ठरवून दिलेलं आहे की मार्केटमध्ये किती शेअर आणणार आहे, बरोबर. आणि त्यापेक्षा जास्त लोकांनी जर अप्लाय केलं तर सगळ्यांनाच ते मिळत नाही, मग काहींना मिळणार आणि काहींना नाही मिळणार, साहजिकच आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर लिस्टिंग जे आहे ते एक्सचेंजवरती होते, म्हणजे जे आता N S E B S E आहे तर त्या एक्सचेंजेसवरती काय होते, त्या कंपनीची लिस्टिंग होते आणि तिथून पुढे मग जे शेअर्स आहेत त्याच्यावरती सेकंडरी मार्केटमध्ये व्यवहार चालतो, म्हणजे लोक त्याचे शेअर खरेदी विक्री करू शकतात, जसं आपण इतर कंपन्यांचं करतो. म्हणजे लक्षात आले, सगळ्यात अगोदर सेबीकडून अप्रुव्हल मिळणार, त्यानंतर तो I P O जो आहे त्याची प्राइस बँड वगैरे ठरणार आणि मग लिस्टिंग नंतर मात्र त्याला आपण खरेदी विक्री करू शकतो. पण जर आपल्याला I P ओमध्येच जर घ्यायचा असेल तो शेअर, ठीक आहे, नंतर तर आपण मार्केटमधून घेऊ शकतो, पण जर आपल्याला I P ओच पाहिजे असेल तर मग I P ओला आपल्याला काय करावं लागतं, अप्लाय करावं लागतं, बरोबर. मग I P Ola apply करण्यासाठीची एक वेगळी प्रोसेस असते, मग ती काय आहे ते आज आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत की कशा पद्धतीने I P Ola apply केल्या जाते. I P Ola apply करण्यासाठी मुख्यतः दोन वेगवेगळ्या मेथड आहेत. त्यापैकी सगळ्यात अगोदर म्हणजे काय की जे नेट बँकिंग आहे त्यामधून आपण I P Ola apply करू शकतो. त्यासाठी काय लागेल बघा, तुमचं जे बँक अकाउंट असेल त्याला नेट बँकिंग ॲक्टिवेट असलं पाहिजे आणि त्यामधून आपण अप्लाय करू शकतो. मग काय करायचं की तुमचे जे बँकेचं डिटेल असेल ते टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे नेट बँकिंगसाठी, आणि लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी आसबा मेथड असते, त्याच्यामधून काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. म्हणजे नेट बँकिंगला लॉग इन केलं, त्यानंतर I P O किंवा आसबा सेक्शन त्याच्यावर क्लिक करायचं, त्यामधून कंपनी निवडायची ज्या कंपनीसाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे I P ओला, त्यानंतर अमाऊंट टाकायचं म्हणजे किंवा नंबर ऑफ लॉट असेल ते, आणि सबमिट करायचं. आता बघा, नंबर ऑफ लॉट म्हणजे काय की एका लॉटमध्ये बघा काही पर्टिक्युलर शेअर ठरवून दिलेले असतात कंपनीने, म्हणजे आपल्याला कमीत कमी एका लॉटसाठी अप्लाय करावं लागतं. ठीक आहे, मग ते प्राईजवरती असतं की किती शेअर असतात. ठीक आहे, पण एक लॉट आपण कमीत कमी आपल्याला करावं लागतं अप्लाय. आणि जनरली जर आपण पाहिलं तर एक चौदा पंधरा हजाराच्या रेंजमध्ये एका लॉटची किंमत असते. थोडीफार मागे पुढे होऊ शकते पण जवळपास तेवढीच असते. मग तुम्हाला एक लॉट जर अप्लाय करायचा असेल तुमच्या अकाउंटमध्ये तेवढे पैसे असले पाहिजे. आणि तुम्हाला जर जास्त लॉटसाठी करायचं असेल तर मग तिथे तुम्ही दोन लॉट, चार लॉट असं टाकू शकता. मग तेवढ्या पटीमध्ये तुम्हाला ती अमाऊंट लागते. ठीक आहे, आणि ती जी अमाऊंट असेल ती तुमची ब्लॉक होते I P ओची पूर्ण प्रोसेस होईपर्यंत, म्हणजे अलॉटमेंटपर्यंत वगैरे. ठीक आहे, मग तुमच्या जर म्हणजे तुम्हाला जर ते शेअर अलॉट झाले तर तो फंड यूज केला जातो आणि जर नाही झाले, तुम्हाला नाही मिळाला I P O तर ते रिलीज होऊन जातात. ठीक आहे, पण तोपर्यंत तुम्हाला तो फंड वापरता येत नाही. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही इंटरनेट बँकिंग थ्रू अप्लाय करू शकता. आणि दुसरी मेथड ती म्हणजे काय आहे की ब्रोकर ॲपमधून. ही मेथड तर अगदी सोपी आहे, तुम्ही अगदी काही म्हणजे मिनिटामध्ये अप्लाय करू शकता. मग जे पण ब्रोकर ॲप असेल, उदाहरणार्थ झिरोधा, ग्रो, एंजल वन किंवा दुसरं तुमचं कुठलं ॲप असेल ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये I P O section असतो आणि त्या I P O सेक्शनवरती गेल्यानंतर जेवढे I P O open आहेत ना त्या सगळ्यांची तुम्हाला तिथे लिस्ट दिसते. मग ज्या I P ओला तुम्हाला अप्लाय करायचं त्याच्यावरती जायचं आणि सिम्पल ॲप्लाय नाव करायचं. मग त्यानंतर तुम्हाला तिथे U P I I D विचारतात. मग U P I I D तुम्ही तिथं द्यायचा आहे. तुमचं गुगल पे किंवा फोनपे असेल तर कुठलाही तो U P I I D तुम्हाला काय करायचा आहे त्या ठिकाणी द्यायचा आहे. आणि मग U P I I D दिल्यानंतर सेम प्राईस बँड वगैरे टाकायचा, नंबर ऑफ लॉट तुम्हाला तिथे टाकायचे, किती लॉटसाठी अप्लाय करायचं वगैरे. आणि बघा ते सगळं प्रोसेस केल्यानंतर तुमचं जे ॲप असेल यू पी I app, समजा उदाहरणार्थ तुम्ही फोनपेने अप्लाय केले, फोनपेचा U P I I D दिला, मग तुम्हाला फोनपेवरती एक रिक्वेस्ट येते, नोटिफिकेशन येतं. मग त्या ठिकाणी तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागतं. ॲक्सेप्ट करायचं, तुमचा जो पासवर्ड असेल तो टाकायचा. म्हणजे काय होतं की तो त्या ठिकाणी म्हणजे ऑटोपेची जी रिक्वेस्ट असेल ती तुमची ॲक्सेप्ट होऊन जाते आणि जो फंड असेल तो तुमचा ब्लॉक होऊन जातो. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता आणि हे खूप सिम्पल आहे. तुम्ही ॲपमध्ये गेला की तुम्हाला त्या स्टेप्स हळूहळू व्यवस्थित समजतील. तर अशा पद्धतीने I P ओसाठी अप्लाय केलं जातं. आता बघा, जर अलॉटमेंट मिळाली म्हणजे तुम्हाला I P O लागला, ठीक आहे, तुम्ही अप्लाय केला आणि तुम्हाला मिळाला, तर शेअर जे आहे ते तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जमा होतात. त्याची पण एक डेट दिलेली असते त्या डेटला, ठीक आहे, अलॉटमेंट डेट असते, त्या डेटला तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये ते शेअर्स जमा होतात. आणि समजा नाहीच मिळाला तर तुम्हाला काय होते, तुमचे जे पैसे आहेत ते परत मिळतात बँक अकाउंटमध्ये. त्याच्यासाठी थोडेफार दिवसामागे पुढे होऊ शकतात फंड रिलीज व्हायला, पण एक साधारणतः एका आठवड्याभरामध्ये ती प्रोसेस होऊन जाते. ठीक आहे, एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात. आता बघा, बरेच लोक काय करतात माहिती आहे का, इथे तुम्हाला एक मी पॉईंट सांगते की काही लोक आहेत I P ओसाठी अप्लाय करतात आणि प्रत्येकच वेळेस त्यांना I P O लागतो असं नाही आहे, किंवा काहींना लागतही नाही आणि काहींना बऱ्याच वेळेला लागतो. मग काही लोक काय करतात की घरामध्ये जेवढे मेंबर्स आहेत प्रत्येकाच्या नावाने काय करतात, I P ओसाठी अप्लाय करतात. म्हणजे जेवढे पॅन नंबर आहेत तेवढ्या सगळ्यांवरून ते अप्लाय करतात. ठीक आहे, कारण एका पॅनवरून आपण एक अप्लाय करू शकतो. मग एकदा अप्लाय केल्यानंतर आपण त्याच्यात लॉट टाकू शकतो जास्त, पण अप्लाय मात्र एकदाच करू शकतो. म्हणजे तुम्हाला जर चार साठी टाकायचं असेल लॉटसाठी तुम्ही चार त्या ठिकाणी टाकू शकता. किंवा बरेच जण काय करतात मग चार लॉटला अप्लाय करण्यापेक्षा घरातल्या चार व्यक्तींच्या नावाने वेगवेगळे चार लॉटला अप्लाय करायचं, म्हणजे एकेकाच्या नावाने एका एका लॉटला, मग त्या ठिकाणी I P O मिळण्याची शक्यता थोडी जास्त असते. ठीक आहे, ही एक ट्रिक बरेच जण वापरतात, तुम्हाला हवं तर तुम्ही ते पण वापरू शकता. बाकी त्याच्यामध्ये असं फार वेगळं काही लॉजिक नाही आहे की नेमका कशामुळे I P O लागतो वगैरे, पण ही एक मेथड त्या ठिकाणी काम करते. ठीक आहे, आता कधी कधी पार्शियली पण ॲप अलॉट होतो, म्हणजे एखाद्याने दोन लॉटसाठी अप्लाय केले आणि त्याला ना एक लॉट मिळाला, ठीक आहे, किंवा चार किंवा पाच लॉटसाठी अप्लाय केलं आणि एक दोन लॉट मिळाले असंही होतं. मग पार्शियली अलॉट झाला तर त्याचा फंड पण तशा पद्धतीने काय होतो, रिलीज होतो. म्हणजे दोन लॉट लागले तर दोनचा फंड उपयोगात येतो, बाकीचा समजा पाचला अप्लाय केलं होतं तर तो रिलीज होऊन जातो. ठीक आहे, तर I hope हे पॉईंट्स तुम्हाला व्यवस्थित समजले असतील. आता बघा अलॉटमेंट आणि लिस्टिंग काय असते. तर मग आता तुम्ही अप्लाय वगैरे केलं आणि जसं मी सांगितलं की अलॉटमेंट होते, मग अलॉटमेंट झाल्यानंतर शेअर्स तुम्हाला मिळतात. ठीक आहे, आता बघा ओव्हर सबस्क्रिप्शन म्हणजे सगळ्यांना अलॉटमेंट मिळत नाही. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की ओव्हर सबस्क्रिप्शन म्हणजे काय की उदाहरणार्थ आपण असं कन्सिडर करूया की एक हजार लॉट आहेत आणि दोन हजार लोकांनी अप्लाय केले, तर साहजिकच एक हजार लोकांना मिळणार नाही, बरोबर. तर अशा पद्धतीने ते ओव्हर सबस्क्रिप्शन असेल तर सगळ्यांना मिळत नाही. आणि लिस्टिंग डेला शेअरचा भाव वाढू पण शकतो आणि कमी पण होऊ शकतो. म्हणजे काय बघा की असं नाही की I P O आहे म्हणजे आपला प्रॉफिटच होईल असं नाही. बरंचसं तुम्ही जर हिस्ट्री चेक केली तर बरेचसे असे I P O आहे की लिस्टिंगला लॉस झालेला आहे, डिस्काउंटमध्ये ओपन होतात. म्हणजे प्रत्येकच वेळेस प्रॉफिट होईल असं नाही आहे, त्याचा भाव वाढू पण शकतो आणि कमी पण होऊ शकतो. म्हणजे बघा प्रोसेस तुमच्या लक्षात आली, I P O allot झाला, तुमच्या अकाउंटला शेअर जमा होतात आणि जी लिस्टिंगची डेट असते त्या दिवशी काय होतं त्या शेअरला आपण विकू शकतो, लिस्ट होतो तो एक्सचेंजवरती आणि मग तिथून पुढे त्याच्यात व्यवहार करायला सुरुवात होते. ठीक आहे, listing gain म्हणजे जर प्राईस ज्या आहे त्या जर वाढल्या तर तुम्हाला listing gain होतो, तुमचा प्रॉफिट होतो आणि प्राईस कमी झाल्या तर नुकसान होतं. ठीक आहे, आता बघा आपण I P ओचे फायदे बघूया. व्यवस्थित सांगते मी तुम्हाला की I P ओला अप्लाय केल्यानंतर किंवा मिळाल्यानंतर आपला काय फायदा होऊ शकतो. बघा जर कंपनी खूप स्ट्रॉंग असेल, म्हणजे चांगली कंपनी असेल, तर त्या कंपनीमध्ये तुम्हाला काय होतं की शेअर्स जे आहेत ते कमीत कमी किमतीमध्ये खरेदी करण्याची एक संधी मिळते, बरोबर. बऱ्याच वेळेला म्हणजे काय होतं की तेवढी किंमत परत त्या कंपनीची भविष्यात होत नाही आहे. I P ओमध्ये एकदा आपल्याला ते मिळाले ते शेअर्स की पुढे त्या शेअरच्या किमती वाढतच जातात, बरोबर.
आणि काही लोक जे आहे की ज्यांना लाँग टर्मसाठी नाही गुंतवणूक करायची, पण ते काय करतात, लिस्टिंग गेन घेतात, म्हणजे फक्त I P Ola apply करतात आणि लिस्टिंगच्या दिवशी जे पण काय प्रॉफिट मिळेल तो घेतात आणि शेअर्स विकून टाकतात. आणि बऱ्याच अशा कंपन्या आहेत की लिस्टिंगलाच शंभर टक्के प्रॉफिट झालेला आहे, म्हणजे तुमचे पैसे डबल देखील होतात, पन्नास टक्के, शंभर टक्के, इव्हन त्यापेक्षाही जास्त भरपूर झालेला आहे. मग या ठिकाणी काही लोक काय करतात की समजा उदाहरणार्थ आपण कन्सिडर केले की पंधरा हजार एका लॉटची किंमत आहे, बरोबर, आणि लिस्टिंगला शंभर टक्के काय झालं, गेन झाला, म्हणजे पंधरा हजाराचे तीस हजार झाले. मग ते लोक काय करतात की त्यांचे जे काय पंधरा हजार रुपये आहे ते पंधरा हजार रुपये काय करतात, ते काढून टाकतात, बरोबर, म्हणजे सेल करतात तेवढे शेअर्स, ठीक आहे. म्हणजे आणि राहिलेले जे शेअर्स आहेत ते फ्री आहे प्रॉफिटमधले, मग ते तसेच राहू देतात लाँग टर्मसाठी. असेही बरेच लोक करतात. मग त्याच्यामध्ये रिस्क राहत नाही, आपण जे फंड यूज केला होता तो आपला आपल्याला मिळून जातो, किंवा त्याच्यासोबत काही लोक आणखी थोडेसे कमी करतात, तीस टक्के ठेवतात, बरेच लोक असं करतात, ठीक आहे. आणि काही जे आहेत ते लाँग टर्मसाठीच investment करतात. म्हणजे ॲडव्हान्टेजेस काय आहे की कंपनी जर चांगली असेल तर आपण त्याला कमीत कमी किमतीमध्ये आपल्याला शेअर्स मिळतात लाँग टर्मसाठी, लिस्टिंग गेनचा पण एक फायदा त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो, बरोबर आहे. पण आता सगळ्याच वेळेस फायदा होतील म्हणजे फायदाच होईल असं नाही आहे, तर रिस्कसुद्धा असते. मग ती रिस्क नेमकी काय आहे ते आपण बघूया. आता ओव्हर हाईप I P O नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे काय आहे बघा की काही जे I P O असतात ना, उगाचच त्यांना खूप प्रसिद्धी मिळते, ठीक आहे ना, मीडिया किंवा वेगवेगळे चॅनल्स, यूट्यूब, इकडे तिकडे अगोदर तो I P O एवढा फेमस होऊन जातो आणि जे नवीन लोकं आहेत त्यांना फार काही माहिती नसतं, पण हा I P O आहे, खूप लोकं अप्लाय करतात, मग ते न्यूज बघून बघून काय करतात, बरेच लोकं अप्लाय करतात. आणि काही लोकं फक्त सबस्क्रिप्शन चेक करतात की खूप लोकांनी अप्लाय केलेला आहे, ओव्हर सबस्क्राईब आहे, म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये लिस्टिंग गेन खूप मिळणार आहे असं होतं आणि I I P Ola apply करून टाकतात, ठीक आहे. आणि काय होतं की लिस्टिंगला त्या I P ओच्या प्राइजेस खाली येतात, असं झालेलं आहे. तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर एल I C असेल, पेटीएम असेल, तुम्ही चेक करा, ह्याच्या वेळेला I P O जो आहे तो लिस्टिंगच्या दिवशीच खूप खाली आलेला आहे, ठीक आहे. त्यामुळे ओव्हर हाईप जर असं झालेला असेल I P O तर नुकसानसुद्धा होऊ शकतं. आणि प्रत्येक वेळेस अलॉटमेंट मिळेलच असं नाही आहे, मग लोकं प्रत्येक वेळेस I P O आला की अप्लाय करतात, अप्लाय करतात आणि काहींना अलॉटमेंट मिळते आणि काहींना मिळतही नाही आहे, ठीक आहे. त्यामुळे कम्प्लिटली त्याच्यावर डिपेंड पण राहता येत नाही आहे. जर I P O मिळाला तरच आपल्याला पुढे त्याचा फायदा तोटा बघता येतो. आणि शॉर्ट टर्मसाठी जो नफा आहे तो सुद्धा प्रत्येक वेळेसच मिळेल असं नाही आहे की आपण I P Ola apply केलं, अलॉट झाला आणि त्याचा प्रॉफिटच होईल असं सुद्धा नाही आहे. मग आता हे सगळं जर नाही आहे तर मग का आपण म्हणतो की I P O फायद्याचा आहे? तर त्यामागे कारण आहे की आपण जेव्हा I P Ola apply करतो त्यावेळेला काय करायचं आहे की आपल्याला कंपनी जी आहे ती व्यवस्थित बघणं गरजेचे आहे. जसं आपण ट्रेडिंग करताना, गुंतवणूक करताना त्या कंपनीला व्यवस्थित बघतो, तिचं चेक करतो, फंडामेंटल बिझनेस काय आहे किंवा कशा पद्धतीने ती कंपनी काम करते, हे सगळं ॲनालिसिस केल्यानंतरच I P Ola apply केलेलं नेहमी फायद्याचं आहे. म्हणजे आपला जो फंड आहे तो गुंतवून पडत नाही किंवा नुकसान होत नाही. म्हणजे स्ट्रॉंग ज्या ट्रस्टेड कंपन्या आहेत त्याच्यामध्येच आपण जर investment केली तर आपला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. शॉर्ट टर्मला जरी नाही झाला तर लाँग टर्ममध्ये सुद्धा त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. आणि I P ओला जी कंपनी जी आहे ती म्हणजे I P O आणते आणि कंपनीचा जो पहिला टप्पा आहे, ज्याला आपण म्हणतो की पब्लिक केल्यानंतर, तर त्याचा पार्टनर बनण्याची आपल्याला एक संधी मिळते. म्हणजे इनिशियल लेवललाच आपण त्या कंपनीचे शेअर्स खरेदी केले तर ठीक आहे ना, म्हणजे कमीत कमी किमतीमध्ये आपल्याला एक तर शेअर्स मिळतात, बरोबर आहे. आणि जर आपण ते ठेवले लाँग टर्मसाठी तर फायदा होतो, पण कधी जर ती कंपनी स्ट्रॉंग असेल, चांगली असेल तरच. म्हणजे इन शॉर्ट सांगायचं आहे की I P ओमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेच्या आहेत त्या कंपनीच्या बाबतीत, तरच काय होतं, फायदा होतो. तर I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट समजले असतील, I P O म्हणजे नेमकं काय आणि त्याचे फायदे किंवा नुकसान त्यामध्ये काय असू शकतं ते. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे यापुढे जे येणारे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.